नमस्कार. माळशिरस तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालय सध्या अनेक समस्यांचा आगार बनल्याचं सध्या पाहावयास मिळत आहे. माळशिरस तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं भूसंपादन असेल, मोजणी असेल, शेतीसंदर्भात प्रत्येक महत्त्वाचे कागदपत्र या ठिकाणी असतात. रस्त्याचे भूसंपादन असेल किंवा कोणत्याही प्रकारचं शेतीशी निगडीत असं दस्तऐवज, ब्रिटिश काळातील दस्तऐवज या ठिकाणी उपलब्ध आहेत. मोडी भाषेतील सुद्धा दस्तऐवज याच कार्यालयात मिळतात. मात्र सध्या या कार्यालयात अधिकारी कर्मचारी वेळेवर हजर नसतात. मनमानी पद्धतीने या कार्यालयामध्ये कारभार हाकला जातो. नागरिकांच्या अशा या तक्रारी लोकप्रतिनिधींना दिसत नाहीत. किंबहुना अधिकाऱ्यांशी आर्थिक साठलोट असल्यामुळंच की काय अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांची भीती उरली नाही. अनेक टेबल आपल्याला या ठिकाणी रिकामे दिसत आहेत. या ठिकाणी विचारणा केली असता मोजणीसाठी कर्मचारी गेल्याचं समजतं, मात्र सगळेच कर्मचारी मोजणीसाठी गेलेले दिसत नाहीत. पण सर्व खोल्यांना मात्र ताळा बंद करून कर्मचारी कुठेतरी अज्ञातस्थळी गेल्याचं पाहावयास मिळत आहे. आज आठवड्याचा पहिला दिवस सोमवार, मात्र कामकाज करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी बसून राहावं लागत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, तीन वाजून एकवीस मिनिटं झालेले आहेत. जेवणाचे सुद्धा वेळ टळून गेलेले आहे, मात्र अधिकारी वेळेवर या ठिकाणी उपस्थित नाहीत. कुणी कुणाला विचारण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अधिकारी उपलब्ध नाही. त्यामुळे तालुक्यातील जनता त्रस्त आहे. या विभागाच्या जिल्हा अधीक्षकांना सांगितलं किंवा पुण्याच्या उपसंचालकांना सांगितलं तरी या कार्यालयाच्या कार्यपद्धतीत कोणताही फरक पडत नाही. हम करे सो कायदा अशी पद्धत या माळशिरसच्या भूमिअभिलेख कार्यालयामध्ये दिसत आहे. शेतकरी मात्र सध्या पेरणीचे दिवस असताना सुद्धा ती कामे थांबवून दाखले, मोजणी, अनेक त्यांच्या अडीअडचणी सोडवणूक करण्यासाठी या कार्यालयात आलेले आहेत. मात्र आपण बघू शकता की त्यांना अक्षरशः या ठिकाणी वाट बघत तिष्ठत बसावे लागत आहे. दाद मागायचे कोणाकडे? वरिष्ठही लक्ष देत नाहीत आणि येथील अधिकाऱ्यांनाही डोळे येत नाहीत. अशीच परिस्थिती सध्या या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना भेटून माळशिरसकरांची ही भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत.
हा व्हिडिओ जे जे अडचणीत असलेले शेतकरी पाहत असतील त्यांनी आपल्या समस्या आमच्या चॅनलकडे मांडाव्या, आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि येत्या काही दिवसात या कार्यालयाच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा न झाल्यास सदर कार्यालयाला टाळे ठोकण्याचं कामसुद्धा Wedh Maharastracha team करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कशाचीही तमा न बाळगता या ठिकाणी आपल्या अडीअडचणी आमच्या चॅनलला भेटून नक्कीच सांगाव्या. त्या संदर्भातील काही पुरावे असतील ते सुद्धा आमच्यासमोर मांडावे, त्यांना नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. काही शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी आपल्या समस्या आमच्या वेध महाराष्ट्र टीमकडे मांडल्या. नमस्कार,
नमस्कार.
कशा संदर्भात आला होता भूमी अभिलेखला?
हे वारस नोंदीसाठी आहे. स चार महिने होऊन गेलं माझं वारस नोंदीसाठी दिलं आहे, पण सगळे काम माळशिरस माऊली चौक.
गाव? बर.
पण कधी म्हणणार नेट नाही, कधी म्हणणार सा हेच नाही, म्हणजे साहेबच नाहीत. हे असा प्रॉब्लेम होतो. एरझऱ्या घालून घालून दमून गेलो मी. मी रिक्षा धंदा करतो, दररोजचं नुकसान माझं होतं. तीन तीन हेलपाटं घालून मी येतो.
मग कधीपर्यंत होईल काय काय?
काय साहेब स म्हणजे करतो म्हणतात, नेट नाही.
किती दिवस झाले हेलपाटे मारताय?
जवळजवळ तीन चार महिने झालं दिले त्याला.
बर, ठीक आहे, धन्यवाद. अशा पद्धतीनं वारस नोंदीसाठी सुद्धा नागरिकांना तिष्ठत बसावं लागत आहे. सर्व कागदपत्रांची पूर्तता केली तरीसुद्धा प्रकरणे वेळेत निपटारा होत नाही. अधिकारी वेळेवर उपस्थित नसतात, तर कधीकधी चिरीमिरीची मागणी, यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे माझी पुन्हा एकदा सर्व दर्शकांना विनंती आहे, ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. तुम्ही तुमच्या अडचणी आमच्या चॅनलकडे मांडा, आपण तुम्हाला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.